चॅनल जर हिंदीत असतं तर आतापर्यंत टेन मिलियन सबस्क्रायबर झाले असते, पण मराठीत असल्यामुळे केवळ महाराष्ट्रातलेच लोक पाहते आणि त्याच्यात मी राजकारणात गेल्यामुळे बरेचसे कॉन्ट्रोवर्शियल व्हिडिओ घेतल्यामुळे पाहते सर्वेच, पण काही सबस्क्राईब नाही केले आहे. बरेचसे लोक असे आहे का ज्यानं अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. त्याच्यामुळे ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. शेवटले दहा सबस्क्रायबर पटकनच झाले, आम्हाला कळलं बी नाही. ठीक आहे, आता आताच्या आता आमच्या डोळ्यासमोर हा काय येत आहे,
हो, आकडा वाढून राहिले.
हां, तर सबस्क्राईब करा म्हणून. तर ठीक आहे, तर हे सबस्क्रायबर आता जवळपास चार वर्ष लागले हा सगळ्या प्रवास समोर जाण्यासाठी आणि चार वर्ष प्रवास करून इथपर्यंत आपण पोहोचलो. त्याच्यात चढउतार आले, काही व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाले. शेअर मार्केटवरचे अनेक व्हिडिओ आहे का जे व्हायरल झाले, लोकांनी शेअर मार्केटमधून अनेक लोकांनी आपले व्हिडिओ पाहून पैसे कमावले, काही लोकांनी ज्ञानासाठी पाहिले, काही लोक आयुष्यभरासाठी पोटपाण्याला लागले व्हिडिओ पाहून. कोणी तलाठी, ग्रामसेवक, P S I, S T I अशा अधिकारी पदावर आहे आणि काही लोक केवळ विरंगुळ्या म्हणून आणि ज्ञानासाठी आपले व्हिडिओ पाहतात. ठीक आहे, असे अनेक. आणि काही व्हिडिओ तर काही पोट्यानं माये व्हिडिओ डाउनलोड केले आणि त्याच्या चॅनलवर टाकले आणि त्यानं चार चार पाच पाच लाख सबस्क्रायबर बनवले आहे. ठीक आहे, त्यालाही शुभेच्छा. ठीक आहे, <laughs> का ज्या लोकांनी तसे व्हिडिओ म्हणजे माझेच व्हिडिओ घेतले, डाउनलोड केले आणि काही तर डायरेक्ट जशान तसे टाकले आहे. काही लोक कॉन्ट्रोवर्शियल टाकत होते, इकडं मोदीचा फोटो, इकडं माया फोटो आणि मग त्याच्यात असं विस्तू गिस्तू. ठीक आहे, <laughs> तर असे करून बऱ्याचशा लोकांनी ठीक आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती केली. मी त्याला खूप अपोज नाही केला, उलट म्हटलं आपलीच प्रसिद्धी होते. भलाई माझ्या चॅनलपेक्षा काही लोकांवर अनेक व्हिडिओ जास्त पाहण्यात आले आहे माझ्या चॅनलपेक्षा, तर त्याच्यामुळे कॉपीराईट काही लोकांना मारले, काही लोकांनी अतिरेक केला होता म्हणून, पण त्यांनी काही दुःख बाळगू नये. सहसा कॉपीराईट कोणाचं मटेरियल करू नये. ठीक आहे, यूट्यूब चॅनल करताना एक जबाबदारी म्हणून तुम्ही ह्या गोष्टी समजा का व्हिडिओ कटकुट करून व्हायरल नका करू, चुकून चुकीचा मेसेज समाजात त्याच्यापासून गेला नाही पाहिजे. कारण हा प्रवास करत असताना लय दुसऱ्याचं काही टाकता येत नाही. दोन तीन वेळा कॉपीराईट आले होते, दोन वेळा आपल्याले, कारण एक दोन व्हिडिओमध्ये पोट्यानं गाण्याचा वापर केला आणि टाकून दिलं मले न सांगता. दुसऱ्याचे गाणे, दुसऱ्याचं मटेरियल तुम्ही टाकलं तर तुमच्यावर कॉपीराईट येते. तीन कॉपीराईट स्ट्राईक आले तर आपलं बंद चॅनल एवढं डायरेक्ट वाया जाऊ शकते. म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या का तुमचं चॅनल वाया नाही गेलं पाहिजे, तुम्ही केलेली मेहनत शेवटपर्यंत टिकून राहिली पाहिजे.
आणि रोज लोकांनी व्हिडिओ पाहिले पाहिजे, यासाठी क्रिएटिव्ह कंटेंट तुमच्यापाशी असलं पाहिजे. तुम्ही यूट्यूब चॅनल काढलं तर एक चांगला इकॉनॉमिकल सोर्स तुम्हाला होऊ शकते, पण त्याच्यात कंटेंट तसं पाहिजे. सुरुवातीला सबस्क्रायबर भेटत नाही, लय लोकायले टोनान सांगा लागते, भाऊ माझे चॅनल आहे सबस्क्राईब कर, अमकं कर ढमकं कर, तर सुरुवातीला त्रास जाते. पण एक वेळा हजार सबस्क्रायबर झाले एका वर्षात आणि चार हजार तास व्हिडिओ लोकांनी पाहिला तर तुमचं चॅनल मॉनिटराईज होते आणि तुमच्या ईमेलवर एक यूट्यूब मेसेज पाठवते का तुमच्या चॅनलवर आम्ही ॲडव्हर्टाईज लावू का. जेव्हा ॲडव्हर्टाईज लावतात तेव्हा कुठं तुम्हाला थोडे थोडे पैसे येणं सुरू होतात. पहिले शून्य पॉईंट वीस डॉलर, शून्य पॉईंट पस्तीस डॉलर असे महिन्याला येते. असे मले आले होते, का म्हणलं साला या भिकारचोट धंदा आहे, ठीक आहे का म्हणलं एवढुले पैसे येते हे का करायचे एवढे वीस पॉईंट वीस डॉलर पॉईंट पस्तीस डॉलर असे सुरुवातीला मला पैसे आले होते आणि खूप राग येत होता यूट्यूबचा तेव्हा. पण त्याच्यानंतर जसा व्हिडिओ व्हायरल झाला आणि लोक यूट्यूब चॅनलवर आले आणि प्रचंड लोकांनी व्हिडिओ पाहिले आणि मग त्याच्यापासून एक अर्निंग यायला लागली. तर सर किती अर्निंग येते? तर अर्निंग काही नाही, ठीक आहे. जर व्हिडिओ महिन्याचे दहा बारा व्हिडिओ तेरा व्हिडिओ पडले पाहिजे, त्याच्यातही ट्रेंडिंगवाले व्हिडिओ चांगले चालतात, रेग्युलर अभ्यासवाले व्हिडिओ कोणी पाहत नाही, फक्त विद्यार्थीच पाहते. तर जे व्हिडिओ लोकायले राजकारणाशी इंटरेस्ट असते, समजा आता हे पूजा खेडकर प्रकरण झालं, हे अगाऊच्या कामात जास्त इंटरेस्ट आहे लोकायले, तर असे व्हिडिओ जास्त पाहते लोक आणि त्या व्हिडिओतून मग व्यवस्थित पैसे येते. म्हणजे जवळपास ऐंशी हजार एक लाख रुपये महिना येतो जर तुम्ही चांगले व्हिडिओ टाकले तर. व्हिडिओ नाही टाकले तर हे डायरेक्ट म्हणजे मी एक महिना व्हिडिओच नाही घेतले ते साठ हजारावर आलं होतं, साठ हजार पन्नास हजार. त्याच्यामुळे पण व्हिडिओ टाका लागते आणि अभ्यास करून टाका लागते. हे काही इतकं साधं नाही, याच्यावर काही खोटं बोलता येत नाही, याच्यावर चुकीची माहिती सांगता येत नाही, सांगितली तर कोणी आपल्यावर क्लेम करू शकते. म्हणून ऑथेंटिक डाटा टाकावा लागतो आणि अभ्यासपूर्ण टाका लागते, हे महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून या प्रवासात ठीक आहे जे काही चढउतार आले या चार वर्षात, ठीक आहे, या यूट्यूबच्या माध्यमातूनच मी प्रसिद्ध झालो. यूट्यूबमधून लोकांनी मला मोठं केलं, बऱ्याचशा ठिकाणी मी जनजागृतीचं काम केलं आणि या लोकसभा निवडणुकीत माझ्या भाषणातून बऱ्याचशा गोष्टी चेंज झाल्या. अनेक लोकांनी मेहनत केली पण त्या भाषणातून एक इम्पॅक्ट गेला आणि येणाऱ्या लोकसभा निवडणूक झालेल्या लोकसभा निवडणुकीत एक चांगला बदल घडून आला. मी मागच्या चार वर्षापासून या देशातला समाज सुधारला पाहिजे, फुले शाहू आंबेडकर या विचारधारे या ही विचारधारा पेरणारा मी माणूस आहे आणि ही विचारधारा यूट्यूबच्या माध्यमातून फेसबुकच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्याच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर यूट्यूबच्या माध्यमातून भडीमार करणारा, मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणावर टीका करणारा, बरं मोदी सरकारवरच नाही महाराष्ट्र शासनावर बी टीका केली. टोपे साहेबाची मी आरती ओवाळली होती आरोग्य भरतीच्या वेळेस, त्याच्यामुळे काही विषय नाही आपल्याला, कोणी असो चुकीचं असलं तिथं बोलायचं. पण कराया मास्तर एक परखड मत मांडणारा व्यक्ती आहे आणि ही ओळख तुमच्यासारख्या लोकांनीच मला दिली आणि एक तुमचं पाठबळ माझ्या पाठीशी आहे म्हणून इथपर्यंत मी पोचू शकलो. आणि इथपर्यंतचा जो प्रवास आहे तो प्रवास हा सुखकर झाला. की वन मिलियन सबस्क्रायबर आज आपले पूर्ण झाले, त्याच्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम लोकांच्या मी धन्यवाद मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी इथपर्यंत मला आणलं. अजून जे कोणी लोक व्हिडिओ पाहत नसेल, फेसबुकवर व्हिडिओ पाहत असेल, त्यांनी या आपल्या Phoenix Academy Wardha या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हालाही चॅनल काढायचं असेल तुम्ही काढू शकता. एक चांगलं कंटेंट, क्रिएटिव्ह कंटेंट त्याच्यावर टाका, जेणेकरून आपले व्हिडिओ लोकांनी पाहिले पाहिजे. नाहीतर इतके खतरनाक लोक आहे या यूट्यूबवर का बेकार बेकार शिवा बी देते, तर बयाड यंग जनरेशन त्याचे व्हिडिओ पाहते. म्हणजे त्या व्हिडिओमधून शिवामधून तुम्हाला का शिकायचं आहे? जे लोक नॉलेज देतात, ठीक आहे, जे लोक अभ्यासाचं काही शिकवतात, ज्याच्यातून काही आपल्याला दोन गोष्टी शिकायला भेटते, अशा लोकांचे व्हिडिओ पहा. ठीक आहे, असे कितीतरी क्रिएटर्स आहे का ज्याचे अत्यंत घाणेरडे यूट्यूब चॅनल आहे, म्हणजे ज्याच्यातून काही शिकायला नाही भेटत, उलट पोट्ट वाया जाऊ शकते, अशा चॅनलले पोरांनी सबस्क्राईब केलं. त्याच्यापेक्षा खान सरचं चॅनल आहे, तिकडं दिव्यकीर्ती सर आहे, तिकडं पुन्हा आपले आ आ आ हा ओझा सरचं चॅनल आहे, असे चॅनल पहा. त्याच्यानंतर आपलं हा कांगणे सरांचं आहे, पुन्हा आपल्या ते ह्या फॉरेन आपला ह्या व्यास नाही का नाव आहे त्याचा, ध्रुव राठी, ध्रुव राठीचं चॅनल आहे. असे अनेक चॅनल तुम्ही <clears throat> पाहू शकता ज्याच्यातून तुम्हाला नॉलेज भेटन आणि ऑथेंटिक नॉलेज भेटन, असे चॅनल पहा, एवढंच मी म्हणेन. आणि येणारे अजून काही पुढं पुढं आपलं चॅनल असंच वाढत राहील. आपल्या चॅनलला फॉरेनमधून पाहणारेही पुष्कळ लोक आहेत, त्यांचेही मी धन्यवाद मानतो. America, Canada, U S A, Australia आणि दूरदूरून लोकांचे मॅसेज येतात व्हॉट्सअपवर, ठीक आहे का सर आम्ही तुमचे व्हिडिओ अमेरिकेत पाहतो, इजिप्तमध्ये पाहतो, ऑस्ट्रेलियात पाहतो, तर त्यांचेही मनापासून धन्यवाद देतो. त्या लोकांनी ठीक आहे आपलं चॅनल पाहिलं आणि आपला प्रवास इथपर्यंत आणून ठेवला, ठीक आहे. तर त्या सर्व लोक, आणि आतापर्यंत मला व्हायरल झाल्याच्या नंतर खूप लोकांचे फोन आले होते का sir you are a great teacher. म्हणजे का पुणे युनिव्हर्सिटीच्या एच ओ डीचा फो फोन आला होता का मी ठीक आहे I I T Powai मुंबईचा स्टुडंट आहे आणि मी सायकॉलॉजीचा पुणे युनिव्हर्सिटीचा एच ओ डी आहे, तर सर ठीक आहे तुमच्यासारखा मास्तर म्या पाहिला नाही, तर माय भा या माया भाषेले ठीक आहे माया घरचे लोक शिवा दे, ठीक आहे समाजात मला चांगलं नाही म्हणे, ह्या मास्तर बयाड म्हणे हे असं शिकवते म्हणे. आणि हीच भाषा आता विदर्भात प्रसिद्ध झाली. व लोकसभेच्या काळात पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी एवढी भाषा आवडली, ठीक आहे. शेवटी गावरानी गावरानी आहे, कॉकरेल कॉकरेल आहे, बॉयलर बॉयलर आहे. गावरानीची मजा कॉकरेल आणि बॉयलरमध्ये येणार नाही. म्हणून जे ओरिजिनॅलिटी आहे ते कायम ठेवा. नॉलेज देणारे अनेक लोक आहे यूट्यूबवर. तर मी या भाषेच्या माध्यमातून प्रसिद्ध झालो, ती कायम ठेवली आणि इथपर्यंत आलो. आणि ते जे सर आहे तर त्यानं म्हणलं का तुमच्यासारखा ठीक आहे, म्या मास्तरच पाहिला नाही. मग त्यानं का केलं, म्या माय वडील होते समोर, फो फोन लाऊडस्पीकरवर टाकला, बाबा पहा म्हणलं एच ओ डी आहे म्हणलं हे पुणे युनिव्हर्सिटीत, ठीक आहे, माझी स्तुती करत आहे. कारण माय बाबासुद्धा या भाषेला चांगलं, कोणत्याही मायबापाला वाटते का आपलं पोरगं चांगल्या भाषेत बोललं पाहिजे, मला तुला घाल कुत्र्याला, ठीक आहे. तर त्याच्यामुळे मग मी आपलं चालू होतं, तर ते अचानक व्हिडिओ व्हायरल झाले. आणि मग ते जे एच ओ डी होते त्यानं म्हणे, ते म्हणे सर मी माझं मास्टर ऑफ सायकॉलॉजी हे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीतून झालं आणि हार्वर्डमधून मी पी एच डी आहे म्हणे. अरे बापा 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 म्हणलं लयच मोठे माणसं आहे हे तर. मग माझी छाती पुन्हा फुगली का बा एवढा मोठा माणूस म्हणून राहिला का तुम्ही चांगलं शिकवतात. सर म्हणे तुमचे काही शब्द लयच तुफान आहे म्हणे, मी लिहून ठेवले म्हणे डिक्शनरीत माया. म्हणलं कोणते शब्द लिहून ठेवले? तर त्यानं मला एक शब्द सांगितला, उली उली, ठीक आहे. एक शब्द आहे म्हणजे रप रप, ठीक आहे. ते बोलता बोलता असे उली उली म्हणजे थोडं थोडं, तर ते असे शब्द आपल्या वऱ्हाडीतले, ठीक आहे, बरेचसे शब्द आहे. आणि हे वऱ्हाडीतले भाषा खानदेशात पाहते, कोकणातही पाहते, मराठवाड्यात पाहते, पश्चिम महाराष्ट्रात पाहते आणि प्रत्येक भाषेचा लहेजा आहे, तो लहेजा कायम ठेवला तर भाषा जिवंत राहते, त्या भाषेतली गोडी जिवंत राहते. आणि या भाषेनं मला मोठं केलं, त्या भाषेचेही मी धन्यवाद देतो, ठीक आहे. One Million subscriber झाले म्हणून. आणि ही भाषा मी कायम ठेवली. मी पुण्यात शिकलो, पण पुण्यातल्या माझ्या सोबत्याले म्या, ठीक आहे, त्याचं मले तुले घेतलं नाही, म्या त्या पोट्याले आबे काबे साल्यांवरतून खर्रा खाणं बी शिकवलं, ठीक आहे. तर ते जे पोट्टे आहे ते आता बी म्हणते का साल्या म्हणते कव्या तुने इथून भाषा नेली नाही आणि तुही भाषा आम्हाला शिकवली. तर त्या भाषेचे बी धन्यवाद मानायला पाहिजे ज्या भाषेमुळे मी मोठं झालो. आणि यूट्यूबवर जेव्हा आलो तर भाषा बदलवली नाही, लोक मले का म्हणन याचा विचार मी केला नाही, ठीक आहे. आणि म्हणून मी इथपर्यंत पोचलो. मी जर विचार केला असता का माझ्या भाषेले लोक का म्हणन, माई टेक्निक कोणी चोरून घेईन शिकवण्याची, असं मला लय लोकांनी म्हणलं का सर तुमची टेक्निक चोरून घेईन म्हणे, तुम्ही यूट्यूबवर असं शिकू नका म्हणे, अशा भाषेत शिकू नका म्हणे, तुमची टेक्निक चोरून घेतली. शेवटी मी त्याला सांगितलं का नाना पाटेकर नाना पाटेकर आहे, नाना पाटेकरची मिमिक्री केल्यानं नाना पाटेकर होऊ शकत नाही, ठीक आहे. नाना पाटेकरची मिमिक्री केल्यानं नाना पाटेकर होऊ शकते का? नाही. म्हणून मग ठीक आहे, मी व्हिडिओ घेणं चालू केले आणि एक त्याच्यातला खतखतवाला व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याच्यानंतर ही प्रसिद्धी झोतास आपलं चॅनल आलं आणि रपारप सबस्क्रायबर वाढले. आता हे ठीक आहे, एवढे सबस्क्रायबर व्हासाठी लय ठीक आहे.
मेहनत करावं लागते, हे साधं काम नाही आहे. एक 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 सबस्क्रायबर थोडा थोडा वाढत जाते, कधी कमी होते. एक चुकीचं पाऊल घेतलं तर सबस्क्रायबर कमी होतात. म्हणजे माझा राजकीय प्रवासात काही लोकांना माया राग बी आला असेल तर सालेला अनसबस्क्राईब कर, तर काही लोकांनी केलं असेल, काही लोकांना वाटले असेल का इथं नॉलेजेबल भेटते तर राहू दे बुवा, ठीक आहे, असेही लोक आहे. त्याच्यामुळे काही लोक ठीक आहे, मलाही ठीक आहे, माझी विचारधारा काही लोकांना पटत नाही, पण ते सत्य आहे आणि सत्य सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. सत्य लपवता येत नाही हे लक्षात ठेवा आणि सत्य ॲक्सेप्ट करावं लागते. मी समाजात एक मास्तर म्हणून चांगल्या वाईटातला फरक विद्यार्थ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो, समाज जागृतीचं काम करून राहिलो. हे या यूट्यूब माध्यम यूट्यूबच्या माध्यमातून मी एकाच खोलीत असतो, मी वर्धेपुरतं मर्यादित असतो, ठीक आहे. मी चुकून एम पी एस सी नापास झालो म्हणून एक चुकून मास्तर झालो. माझ्या आयुष्यात ह्या साऱ्या गोष्टी अनहोगानं आलेल्या आहे, अनपेक्षितपणे आलेल्या आहे. जे काही भेटलं मला ते अनपेक्षित भेटलं. मी नापास झालो म्हणून क्लास घ्यायला लागलो. जर मी नापास नसतो झालो तर एक महाराष्ट्राले चांगला मास्तर मुकला असता असं मला वाटते, ठीक आहे. म्हणून ठीक आहे, माझ्या म्हणणं एवढंच आहे का जे होते आयुष्यात ते चांगल्यासाठी होते, माझ्यासाठी जे झालं ते चांगल्यासाठी झालं म्हणून मी इथपर्यंत पोचलो. आणि आज माझं नॉलेज ठीक आहे, आज महाराष्ट्राभर, महाराष्ट्राच्या बाहेर भारतभर आणि जगातले बरेचसे लोक पाहत आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे मी या सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो. पोट्यानं केक आणला आहे, ठीक आहे. केक आता लाईव्हमध्येच कापून घ्या ना, हा लाईव्हमध्येच, ठीक आहे. तर तुमच्या सर्वांचे मनापासून आभार, ठीक आहे. आंध्रे बाबा मग पटकन ठीक. आणि जे जे लोक केक आणला आहे पुरायनं, केक बी कापून घेऊ. त्याच्यावर लाईव्ह आहे, किती लोक आहे? हां, त्याच्यावर
तीनशे पंधरा तीनशे पंधरा.
इन्स्टा हे व्हिडिओ वगैरे, व्हिडिओ रेकॉर्ड हा बंद केलं होतं का तुला?
साहिल भाऊ.
आडवा घेतला होता का उभं घेतलं? हां, उभं घ्यायचं, उभं. हां, याच्यावर दुसरं काही नाही का रे? प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म दुसरा नाही का? हा टेबलच घे ना तो. <coughs> बाबा भकाभक झाली आता तर चाळीस.